जे रस्ते केल्यामुळे जर समृद्धी येत असेल तर मग आता गडहिंग्लज संकेश्वर आंबोली रस्ता झाल्यामुळे आपल्या समृद्धीमध्ये किती भर पडली हे पहिला तपासून बघा. म्हणजे नेमक्या रस्त्या रस-, या रस्त्यामुळे स्थानिकांना कोणता रोजगार उपलब्ध होणार आहे याची कुठल्या प्रकारची स्पष्टता नाही. त्या रस्त्यावर स्थानिकांना प्रवेश दिला जाणार नाही, स्थानिकांचं कुठलंही वाहन जाणार नाही, शेतकऱ्यांची बैलगाडी जाणार नाही, शेतकऱ्यांची मोटरसायकल जाणार नाही, शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर जाणार नाही, आमची सायकल जाणार नाही. आता ज्या रस्त्यावर आम्हाला प्रवेश करता येत नाही तो रस्ता आमच्यात झाल्यामुळे आम्ही नेमके समृद्ध कसे होणार हा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे. म्हणजे एखादी घोषणा करताना शासन एखादी जेव्हा सवंग लोकप्रियतेची घोषणा करतं तेव्हा आपण ज्या घोषणा करणार आहोत लोकांना त्या, त्या घोषणांकडे बघून त्या रस्त्याबद्दल प्रेम वाटावं असं कोणी-, कोणतंही स्पष्टीकरण शासन त्यामध्ये देत नाही आहे. म्हणजे चक्क लोकांच्या डोळ्यामध्ये धुरफेक करणारा हा प्रकल्प आहे. आणि हा प्रक-, प्रकल्प जर झाला या ठिकाणी तर अक्षरशः शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. आता गुरबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या विभागातला शेतकरी अल्पभूधारक आहे. शेट्टी साहेब, आमच्याकडे ना कुठली एम I D C आहे ना कुठले मोठे उद्योग आहेत, म्हणजे आमच्या स्था-, स्थानिक मुलांना कोणता रोजगार मिळत नाही आहे. आता गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये चित्रीचं पाणी आलं त्यावर आमचे लोक आहे त्या शेतीमध्ये पिकून पोट भरतात. आता ती, ती शेती जर तुम्ही या, अ, मोठे मोठे वडाव टाकून आणि, अ, पावसाळ्यामध्ये ती सगळी शेती पाण्याखाली बुडवून जर आमचं जीवन उद्ध्वस्त करत, करत असाल तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही. हा प्रकल्प रोखण्यासाठी या सगळ्या इथं उपस्थित असणाऱ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली प्रसंगी रक्त सांडायला लागलं तरी चालेल, पण इकडचं त्या विभागातला शेतकरी आणि कार्यकर्ते मागं हटणार नाहीत हे जाहीर आव्हान मी शासनाला देतो.